तीन प्रकारच्या मिश्र डाळीपासून आपण ही छान मसालेदार वरण बनवणार आहोत आपण. हे वरण अगदी सोपं आहे बनवायला आणि खूप पौष्टिकही आहे. खूप छान असं वरण लागतं हे. बघा, उडदाची सालीसहित डाळ घेतली आहे मी, एक चणा डाळ घेतली आहे आणि एक तूर डाळ घेतलेली आहे. एक स्पून भरून मी समप्रमाणात डाळी घेतली आहे. तुम्ही वाटीचं मेजरमेंट तुम्हाला हवं त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. बघा, आता प्रत्येकी मी एक एक स्पून या तिन्ही डाळीचं मिश्रण घेतलेलं आहे. त्याला व्यवस्थित आता मिक्स करून मी त्याला धुवून घेणार आहे. 2 ते 3 पाण्यांनी धुवायचं आहे आपल्याला. आता ते भिजत घालून ठेवलं आहे मी अर्धा पाऊण तास. आता कुकरला लावायला घेते आहे मी. त्यासाठी मी त्याच कुकरमध्ये भात लावून घेणार आहे, त्यामुळे मी एकीकडे भात पण घेतला आहे. बघा, आता डाळी धुवून झाल्या आहेत आणि कुकर आता मी लावायला घेते आहे. 2 ते 3 शिट्या काढून घ्यायच्या आपल्याला. आता मी मसाला घेतलेला आहे. बघा, सुक्या लाल मिरच्या, खोबरं, भाजलेला कांदा, लसूण, कढीपत्त्याची आणि कोथिंबीरीची पाने. बघा, प्रत्येकी एक एक करून आपण सगळा मसाला तेलामध्ये तळून घेणार आहोत. व्यवस्थित एक एक करून आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. कढीपत्त्याची पानेही आपल्याला छानशी परतून घेणार आहोत आपण. आता मी खुडून घेतलेला लसण आणि कढीपत्ता घातलेला आहे फोडणीला आणि त्याचं वाटण करून घेतलं आहे आपण एकीकडे. आता त्यातच टोमॅटो ॲड केला आहे, वरतून मीठ टाकलं आहे मी आणि व्यवस्थित आता त्याला एकजीव करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही मसाला, धनेपूड, जिरेपूड टाकू शकता. आणि आता वाटण तयार जे झालेलं होतं आपल्या मसाल्याचं ते मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता व्यवस्थित त्याला एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, झालेलं आहे व्यवस्थित एकजीव. आता त्यामध्ये आपण अशी तरी आली का, वरती तेल सुटलं का, त्यामध्ये आपण त्या कुकरमधलं हे टाकून घेणार आहोत शिजवलेल्या डाळीचं मिश्रण. आणि तुम्हाला हवे त्या कन्सिस्टन्सीमध्ये तुम्ही ठेवू शकता त्याला. तुम्हाला घट्ट हवं असेल तर घट्ट आणि पातळ जर आवडत असेल तर पातळ वरण बनवू शकता. बघा, छान अशी उकळी येते आहे त्याला. आता जवळजवळ आपलं वरण झालेलं आहे. अशी मस्त अशी उकळी काढायची. खूप छान लागतं हे चवीला, खूप चविष्ट लागतं आणि पौष्टिक तर खूप असतं हे. त्यासाठी नक्की ट्राय करा. बघा, आता तयार आहे. ताट पण लावून घेतलं आहे मी. मस्त भाताबरोबर, चपातीबरोबर आणि ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबरही हे खूप चवीला लागतं. नक्की ट्राय करा. आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब.